महाराष्ट्राच्या ग्रामीण आणि शहरी भागात मराठी माध्यमातील शाळांतील विद्यार्थ्यांची संख्या झपाट्याने कमी होत आहे. त्यामुळे हजारो शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. अनेक शाळांनी सेमी इंग्रजीचा प्रयोग करून या शाळा कशाबशा तगावलेल्या आहेत. CBSEच्या प्रयोगाने अशा शाळेतील विद्यार्थी टिकून राहतील, परिणामी शाळा जगतील म्हणून काही जण त्याचे समर्थन करत असल्याचे दिसून येत आहे. नमस्कार, मी अविनाश नाळे. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. सोशल युवा पुढारी हे तुमच्या हक्काचं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळतील. महाराष्ट्र राज्यातील सरकारी शाळांमध्ये शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या CBSE pattern लागू करण्याची घोषणा राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केली आहे. या निर्णयामुळे राज्यातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेत वाढ होईल असा सरकारचा उद्देश आहे, अशी पुष्टी त्यांच्या समर्थनात भुसे यांनी जोडली आहे. शैक्षणिक क्षेत्रात या घोषणेची सध्या चर्चा सुरू आहे. या घोषणेला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या अंमलबजावणीची पार्श्वभूमी आहे. नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीचा एक भाग म्हणून राज्य अभ्यासक्रम आराखडा ऑक्टोबर 2024 मध्ये प्रसिद्ध झाला. तेव्हापासून NCERTचा अभ्यासक्रम SSCERT कडून स्वीकारला जाईल अशी चर्चा सुरू झाली होती. त्याचा दृश्य परिणाम म्हणजे CBSE pattern राज्यात लागू करणे होय. CBSE बोर्डाबद्दलचे सुप्त आकर्षण पालक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये असल्याचे जाणवते. CBSEच्या अभ्यासक्रमातील विशेषतः गणित आणि विज्ञान या विषयाच्या उपयुक्ततेबद्दल सर्वत्र समाधान व्यक्त केले जाते. या विषयाच्या पुस्तकात संकल्पनाची मांडणी सोप्या भाषेत समजावून सांगितली जाते. पायरी पायरीने स्पष्टीकरण देण्यात येते. संकल्पना अधिक स्पष्ट करण्यासाठी प्रत्यक्ष जगण्यातील उदाहरणे दिली जातात. गणितात प्रत्येक सूत्र व प्रमेये उदाहरणासह स्पष्ट केली जातात. प्रत्येक धड्यावर भरपूर प्रश्न दिलेले असतात, जसे की बहुपर्यायी प्रश्न, संक्षिप्त उत्तरे, दीर्घ उत्तरे, गणितीय उदाहरणे व संख्यात्मक प्रश्न. विज्ञान विषयात प्रायोगिक पद्धतीने शिकण्यास प्राधान्य दिले जातो. विविध प्रयोग आणि त्यांचे निरीक्षण यावर भर दिला जातो. जीवन उपयोगी उपयोजना, शिकलेल्या संकल्पना वास्तव जीवनात कशा लागू होतात यावर भर दिला जातो. विज्ञानातील संकल्पनाचे तंत्रज्ञान, पर्यावरण, आरोग्य यांच्याशी संबंध जोडले जातात. तसेच स्पर्धा परीक्षांसाठी ही पुस्तके अत्यंत महत्त्वाची मानली जातात. महाराष्ट्राने यामध्ये काय बदल करणे अपेक्षित आहे? महाराष्ट्र, तमिळनाडू, केरळ या राज्यातील शैक्षणिक बोर्ड देशाचे नेतृत्व करीत आजही ती क्षमता या राज्यात आहे. CBSEचा आणि गणित आणि विज्ञान या दोन विषयावरचा जेवढा अभ्यासक्रम उपयुक्त आहे त्याचा स्वीकार महाराष्ट्र राज्याने करावा. सध्या AIचा वाढता प्रभाव व सोशल नेटवर्किंग सारखे विषय या अभ्यासक्रमात समाविष्ट करावेत. मराठीत स्पष्टता, तांत्रिक संज्ञांचे योग्य भाषांतर आणि उदाहरणे आधुनिक सुटसुटीत असावीत.
संवाद शैली सोपी करणे, गणित आणि विज्ञानातील संकल्पना स्थानिक उदाहरणांसह समजावून सांगाव्यात. प्रश्नसंचाचा अनुवाद व संकल्पना समजवण्यास मदत करणारे प्रश्न मराठीत स्पष्टपणे मांडावेत. महाराष्ट्राच्या SSC बोर्डाच्या अभ्यासक्रमाशी जुळवून बदल करावेत. MHT, CET आणि राज्यातील स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्तता वाढवावी. व्यावहारिक गणितांसाठी शेती, सहकार संस्था, व्यापारी गणित, GST, banking यासारखी उदाहरणे असावी. AI तंत्रज्ञानाचा दैनंदिन जीवनात सुलभ वापर कसा करावा व त्याचे भविष्यात होणारे फायदे आणि तोटे, तसेच सोशल मीडियाचा वाढता ट्रेंड लक्षात घेऊन त्यानुसार त्यात आवश्यक बदल करणे अपेक्षित आहे. अशा गोष्टी अभ्यासक्रमात समावेश करून घेतल्या जाव्यात. महाराष्ट्र हवामान, नद्यांचे जलचक्र, सह्याद्रीतील जैवविविधता यांसारख्या उदाहरणांचा समावेश व्हावा. शेती आणि हवामान बदल यासारख्या विषयांना अधिक महत्त्व द्यावे. मराठी, हिंदी, इंग्रजी, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र व अन्य विषयांचा अभ्यासक्रम व पुस्तके स्वतः SCERTने तयार करावीत. राज्याची भाषा, इतिहास, सामाजिक सांस्कृतिक वारसा, गौरवशाली परंपरा याचा विचार करून हा अभ्यासक्रम तयार करणारी बालभारतीसारखी सक्षम यंत्रणा आपल्याकडे उपलब्ध आहे. बालभारतीने राज्यातील आणि केंद्रीय परीक्षेसाठी उपयुक्त ठरतील असा पाठ्यक्रम तयार करावा. राज्यातील पालकांना विविध बोर्डाचे पर्याय उपलब्ध राहावेत. महाराष्ट्र सरकारने CBSEची किंवा अन्य कोणत्याही मंडळाचे पाठ्यपुस्तके आणली की आपली शैक्षणिक गुणवत्ता लगेच वाढेल हे गृहीत धरणं चुकीचे आहे. आपल्याकडील शैक्षणिक व्यवस्थेसमोर अनेक आव्हाने आहेत, ते आपण पाहूयात. अनेक शाळांमध्ये वर्गखोल्या, मैदाने, वाचनालये, वीज, पाणी, स्वच्छतागृह आदींची कमतरता आहे. तंत्रज्ञान आणि डिजिटल शिक्षणाचा फायदा अशा शाळांना मिळत नाही. शिक्षकांचे अनेक पदे रिक्त आहेत. असणाऱ्या शिक्षकांवर अशैक्षणिक कामांचे ओझे आहे. शिक्षकांना प्रशिक्षण नाही. पालकांची आर्थिक स्थिती हालाकीची असल्याने अनेक विद्यार्थी कामाला जातात. अनेकदा मुलींना अर्धवट शिक्षण सोडावे लागते. याचा परिणाम शाळेतील पटावर होतो. अशा शाळांचे सक्षमीकरण हे मोठे आव्हान आहे. ही आव्हाने दूर केल्यास दुर्गम भागातील शाळांची गुणवत्ता सुधारेल. अर्थात अभ्यासक्रम कोणत्याही बोर्डाचा आला तरी शाळांची मान्यता, शिक्षक नेमणे, परीक्षा घेणे, प्रमाणपत्र देणे, वेळापत्रक ठरवणे, नियंत्रण ठेवणे ही सर्व प्रक्रिया महाराष्ट्र राज्य शिक्षण विभाग म्हणून महाराष्ट्र शासनाने करणे अपेक्षित आहे. शिक्षणासाठी सातत्यपूर्ण धोरणे महत्वाची असतात. मात्र प्रत्येक वेळी नवीन सरकार, शिक्षण मंत्री आला की वेगवेगळी धोरणे आखली जातात. यामुळे शैक्षणिक व्यवस्थेत अस्थिरता निर्माण होते. वारंवार बदलांमुळे शिक्षकांना, विद्यार्थ्यांना नवीन प्रणालीशी जुळवून घेण्यात अडचणी येतात. शिक्षक व शाळा प्रशासनावर काय ताण येतो नवनवीन धोरणांमुळे पूर्वीच्या योजनांवर खर्च केलेले पैसे वाया जातात आणि नवीन धोरणांवर पुन्हा मोठा खर्च करावा लागतो. प्रत्येक वेळी अभ्यासक्रम, परीक्षा पद्धती आणि प्रवेश प्रक्रियेत बदल झाल्यास पालक व विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण होतो. यासाठी शिक्षण तज्ज्ञ, शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांच्या सहभागानेच नवीन बदल करावेत. वारंवार बदलांमुळे शिक्षकांना विद्यार्थ्यांना नवीन प्रणालीशी जुळवून घेण्यात अडचणी येतात. शिक्षक व शाळा प्रशासनावर याचा तणाव येतो. नवीन धोरणांमुळे पूर्वीच्या योजनांवर खर्च केलेले पैसे वाया जातात आणि नवीन धोरणांवर पुन्हा मोठा खर्च करावा लागतो. प्रत्येक वेळी अभ्यासक्रम, परीक्षा पद्धती आणि प्रवेश प्रक्रियेत बदल झाल्यास पालक व विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण होतो. यासाठी शिक्षण तज्ज्ञ, शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांच्या सहभागानेच नवीन बदल करावेत. यातील राजकीय हस्तक्षेप कमी करून एक संत धोरण आखावे. शैक्षणिक क्षेत्रातील सुधारणांसाठी आर्थिक पाठबळ महत्वाचे असते. भौतिक पायाभूत सुविधा शाळांना पुरविण्यासाठी आर्थिक तरतूद करणे आवश्यक आहे. CBSE किंवा बालभारतीची पाठ्यपुस्तके निर्मिती करणे, ती मुलांपर्यंत पोहोचवणे ही खर्चिक बाब आहे. राज्य सरकारने आपल्या स्तरावर काम केले तर हे काम होऊन त्यामुळे आर्थिक बचत होऊ शकते. शैक्षणिक धोरण यशस्वीपणे अंमलात आणण्यासाठी सर्व संबंधितांना एकत्र येऊन काम करणे आवश्यक आहे. धोरणे प्रभावीपणे राबविण्यासाठी शिक्षकांचा सक्रिय सहभाग महत्त्वाचा आहे. याबाबत शिक्षक व पालकांचे मत जाणून घ्यायला हवे. अनेक स्वयंसेवी संस्था ग्रामीण व दुर्गम भागामध्ये शिक्षणाच्या प्रसारासाठी महत्त्वपूर्ण योगदान देतात. शैक्षणिक धोरणे यशस्वी होण्यासाठी सरकार, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी तसेच सामाजिक संस्था आणि उद्योग यांना एकत्र काम करणे आवश्यक आहे. महाराष्ट्राची आधुनिक शैक्षणिक परंपरा समाज सुधारकांनी घालून दिलेल्या तत्वावर आधारित आहे. शिक्षण समाजातील प्रत्येक घटकांसाठी उपलब्ध असावे हा दृष्टिकोन महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेत दिसून येतो. तंत्रज्ञान, संशोधन, भाषा आणि व्यावसायिक शिक्षण या क्षेत्रात महाराष्ट्राने देशभरात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठी प्रगती केली आहे. हाच वारसा पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे कळवा व आमची माहिती आवडल्यास आमचे सोशल युवा पुढारी हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.